आज शनिवार आणि मला ऑफिसला सुट्टी आणि ध्रुवला पण सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही आल्या घरामागे. का ध्रुवला पण शाळेला सुट्टी, तर आम्ही आज आल्या घरामागे खेळायला. ना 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 बाबा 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 बाबा. हा हांजा माती. आम्ही देवस्वी पण आले खेळायला. बाबा हा बाबा बाबा बाबा. हा का बोलत देवस्वीने आमचे नाकान फुल्ली घेतले, दाखवता मग तुम्हाला. हा यो बघा आमचा बिल्डर आज <laughs> ध्रुव बिल्डर झाले. दाखव बिल्डर बाबा, कन्स्ट्रक्शन काम करणार ध्रुव. ध्रुवाचे सामान आहे बघ, हातोडी आहे, करवात आहे, अजून स्क्रूड्रायव्हर आहे. देवस्वीने आमच्या नाकाम फुल्ली घातले. देवस्वी इकडे बघ, इकडे बघ देवस्वी, ही बघ नाकाम फुल्ली घातले. ध्रुवाला बांधाचा घर बघा, दोघा पण मस्त मेस्तरी कामगार करताना घर बनल.
हंडा तू आवडी माती मला तर थोडीशी भेटली हंडा माती.
हा
मला माझी थोडीशी भेटली तू हंडा माती माती घर बांधायला, घर बांधायला माती
माती कानाला आणायची आहे. हा देवस्वीचा कसं झाले बघ, देवस्वी नाकान नथनी नथनी घातले. तिला नथनी घालायची होती पण नथनी नाही भेटली. आम्ही टिकली लावले, तिला फसवली ना देवस्वीला, फसवली आपण ना, नाकान टिकली लावले.
लग्न काय थोडी
<laughs> टिकली लावली देवस्वीच्या नाकाला. <laughs> कशी रागान बघतो बघ ती. करली तुम्ही खोकत दाखव खोक. हा कसा खोकला होले दाखव, दाखव कसा खोकला होले देवस्वी. ए सर्दी कोण लावले, कशी सर्दी होले बघ. आज ध्रुवनी दुसरा खेळ आणला. आता कन्स्ट्रक्शन काम संपला, आता घराचं आतमधलं काम चालू ना ध्रुव.
का करतो आता तू?
आता मी काहीतरी बनवतो.
काहीतरी बनवता.
दूध टाका, साखर टाकली, लसूण टाकला, त्या टाकला. मी काय बनवतो?
चहा बनवता.
मी
वा, धुरे गेले मार्केटला भाजी आणायला. ध्रुव दाखव कक भाजी आणले. अला भाजी जेवण दाखव कक भाजी आणले. आम ध्रुवाने भाजी आणले. भाऊ कक भाजी आणले दाखव. कसली भाजी?
शंकर,
शंकर बापाला. ही आलूवाडी, टामोटा, यो भजी करायला का?
आवडी, टोमॅटो, भजी करायला, वांग्याचा फूल, शिखिंग,
आणि शिंक भाजी आणले. आवरे
फूल.
भाजी करायला आणले का? हा, मग आता जेवण बनव पटापट आपल्याला.
भले
गॅस आहे का ते? गॅसला सिलेंडर
सिलेंडर हो ना.
लाव मग. कुठं तोच बाजूला बघ. हा तुटला. काय झालं रे त्या?
काले
तिने माती मातीन खेळले ना म्हणून तिचा टोंका लावले.
माझी चालले तिच्या तोंड कालवले.
बघू देवासी इकडे बघ, शंभूराला तो. <laughs>
मला पण थंडी होते नानी.
का झाली
मला नाही दे.
बाबू देवस्वी
भाजी? झाली
हा दे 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 ही घे तुला.
का वरत का आता कोणला वरत? ध्रुवाची खोटी खोटी पण भाजी आहे. कुठे दाखव.
बाबू फुलपाखरू फुलपाखरू फुलपाखरू
हा कसली भाजी आहे ती दाखव. काय काय भाजी आहे ती?
काकडी,
बटरफ्लाय.
कारेला तो,
कारला, कोबी, मका, शिमला मिरची.
शिमला मिरची. हम्म.
एकदम
कोणला जेवायला वरता आता?
आता सगळ्यांना
सगळ्यांना जेवायला वरता.
पाऊस लाव याला. तुला येते का?
चप्पल लावायला
नित्या पण आल्या खेळायला बघा देवस्वी सोबत. ऐ <laughs> मस्ती नाही करायची देवस्वी,
मला मारते.
मारत ना ती भाई झाली आता डॉन.
आता तुला पिलाला पण नाही.
मग हा दे खेळायला दे, खेळायला दे तिला.
हा ए देवस्वी दीदीला सांग ये आपण खेळू. टाली वाजू टाली वाजू. हा वा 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 दीदीला सांग वा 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 वा. हा आय घे सांगतं का देत.
घे त्यांना फेकतो वस्तू.
मारी नाही बाबा, ती घे सांगत आणि फेकत वस्तू, तिला ना देता नाही.
चपाती करायला कुठली आहे नित्या? कणावर चपाती करतात?
ती ती
हा पौली पाटावर ना.
पोली पाट बघ. यो साखर खायला.
साखर खायला कुठला?
यो लॅम लॅम लॅम
हा नाम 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 नाम. हम्म.
भाजी टाकते.
भाजी बनवतो का तू?
आणि चहा प्यायला नित्य, चहा प्यायला ग.
मी पण टाकते.
हे बघ कप बघ, इथं कप आहे बघ चहा प्यायला. हा
आणि गेला बाबा घे
हे चहा घे ध्रुव, देते बघ ती.
घे.
हम्म.
पल्ला पल्ला
हा
मला पण चहा पाहिजे.
पी ना मग तू.
तुला पण चहा प्यायचा, पी मा.
हा चाललो मी.
मका बनवला.
का बनवला?
मका.
मक्का ठेव, ठेवलं खायला मी. मक्का खायला आणतो मला. मक्का येऊ नाम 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 खाला धर. नित्याला दे आता खायला मक्का. नित्या खाता मक्का तू? हां खाला. भाजी बनव नित्या, तुला चपात्या येतात का लट्टा?
मारतो.
हा
मारतो तदी माकली.
तिची ती मातीन बसली ती ना म्हणून मागली. धुळं बनव का बनवता आता? कसली आयडिया?
पल्ली पल्ली
भाजी आणा झालं का? भाजी आणली ती ना तुम्ही, मग परत चालला.
नाही. इथे मग.
ही बा इथनं ध्रुवाने भाजी आणलेली ती. हे घेवडा, हे बा किती घेवडा आले, घेवड्या शेंगा, वांगी पण आले आणि टमाटी बघा इथनं आणली ध्रुवाने, टमाटे आल्या. अजून वांगी आम्ही बघ तिथं खेळ म्हणले ध्रुवाने.
आणि देवस मी आणि मी ध्रुव दादानी भाजी कुठच्या कुठची आणली ती ती बघता आम्ही आता. ही बाईतनं भाजी आणली ती. हा
पहिले तिकून आणले ते मग इथून
मग कुठून आणली ती भाजी?
इथून तिकून अजून ना तिकून
वांगा कुठे आणला आता वांगा?
अंधेराला तिकून शिमला
शिमला मिरची, हं. झेंडूची फुलं पण आले आमचे झाडाला. वांगी बघा, ही वांगी आल्या,
वांगी, टोमॅटो.
सगळं आले ना आपल्या इथं. सगळी भाजी ध्रुवने केली आज. कोण खेळायला गेले?
देवगी.
देवस्वी खेळायला गेले. देवस्वी अगोदर मातीन खेळ खेळ खेळली, सगळा तोंड बिन माखून ठेवले, आवरी माखले ते. नित्या गेली का ध्रुव? नित्या गेली
नाही हो, कुठे तरी आता.
कुठंतरी असेल का?
तू करत
मी कलर काढता कलर.
कर कर कलर. आम्ही दोघं बघता. बंद केला. चालू बंद चालू बंद चालू बंद चालू बंद. बाबा बाबू, असं करायचा असं असं असा मस्त आहे.